मला याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. जसं प्रशांत सर सांगत होते ना, मी एक गृहिणी आहे, तशी मी एक गृहिणीच होती आणि घर सांभाळायची, नवरा, मुलगा, एवढंच माझं दूर हे होतं. पण ह्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. असंच व्हॉट्सअपच्या ग्रुपमधून मॅडमची माहिती, माझी भेट झाली. मग पुढे आलो, मॅडम माझ्या मागे सारखं बोलत होत्या की मॅडम, तुम्ही बिझनेस आहे याच्यात, तुम्ही एवढं फिरता, एवढं करता सगळ्यांसाठी, तुम्ही एकदा जॉईन करून बघा. मग त्या दिवशी मग मॅडमनी मला प्लान सांगितला. ॲक्च्युली प्लान स्टार्टिंगला कुणाच्या डोक्यात बसत नाही, माझ्या सुद्धा डोक्यात बसत नव्हता न, मला काहीच माहिती नव्हतं. ओनली मी त्यांच्यावर विश्वास ठेवून इथपर्यंत पोचली आहे. आता सुद्धा थोडं मी प्लानमध्ये गडबड होतं मला, तरी मी चुकल्या तरी चालेल, पण मी प्लान देणार. तर दिवसातनं जवळजवळ दोन प्लॅन तरी मी बसते, हे असं, हे असं, हे कॅल्क्युलेशन हे करत मी असते. दिवसा मी रात्री झोपताना सुद्धा प्लॅन बघत असते, हे असं आहे. प्रोडक्ट इन्फॉर्मेशन आता लिंक तर पाठवलेली आहे, लिंकमध्ये सारखं प्रोडक्ट इन्फॉर्मेशन वाचत असते की कसं द्यायचं समोरच्यांना, प्लॅन कसं द्यायचा. म्हणजे घाली घरचं काम झालं की पेन आणि बुक घ्यायचं, प्लॅन कसं द्यायचं, कॅल्क्युलेशन कसं, म्हणजे आपल्याला समोरच्यांना प्लॅन देताना कॅल्क्युलेशन आपल्याला बरोबर पाहिजे की एवढा DRB येतो, एवढ्या पेअर मॅचेस होतो, ते बरोबर अंक आपल्याला माहिती असले पाहिजे. कारण आपण समोरच्यांना प्लॅन देताना ना आपण कॉन्फिडंट असलं पाहिजे. जसं सरांनी सांगितलंय, तो कॉन्फिडंट पाहिजे. आपण थोडा तरी प्लॅन देताना जर आपलं अ ब चुकलो ना, मग समोरच्याला हे होत होते, यांना काय माहितीच नाही, आपल्याला काय देत ह्या, असं होतंय. म्हणून मी खूप रिपीट करत असते, खूप रिपीट करत असते. कुठेही चुकली तर मग मग अरे हा, मी इथे चुकली आहे. मग नंतर मॅडमना, माझे सिनियर्सना मी विचारते, मॅडम, इथे थोडं मला थोडं हे द्या, म्हणजे कॅल्क्युलेशन सरळ होत नाहीये, मला काय चुकतो इथे मला सांगा. म्हणजे प्रत्येक विषयावर दिवसात मी 10 वेळा तरी मी सिनियर्सना फोन करते, माझी काही चूक असली, मॅडम इथे चुकते, इथे चुकते. म्हणजे मी सिनियर्स बरोबरच चालते, म्हणजे त्या जसं सांगतात त्याचप्रमाणे मी करत असते. म्हणून आतापर्यंत त्यांच्यामुळे मी या पर्ल्स रँकवर आली आहे आणि आता थोड्या दिवसात मी एमराल्ड पण पूर्ण करणार आहे. आणि माझी जॉईनिंग डेट आहे 2023 9 ऑक्टोबरमध्येच. आता या 2 वर्षामध्ये मी जवळजवळ 5 ते 6 लाख रुपये इन्कम घेतलाय. Thank you.